डॉक्टर, आजकाल युट्यूबवर मी खूप बघते व्यायाम करताना वेट लिफ्टिंग वगैरे करतात, तर हे करू शकतो का?
बेसिकली तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही आधी व्यायाम करत होता का जेव्हा नॉन प्रेग्नेंट होता तेव्हा?
नाही.
हा. जर तुम्ही पहिल्यांदा जर कुठलाच व्यायाम करत नसाल तर तुम्ही प्रेग्नन्सी झाल्यानंतर स्वतःला का दमून घेता? पहिली गोष्ट म्हणजे व्यायाम कुठला करू शकता, तर तुम्ही योगासनं करू शकता, तुम्ही ज्याला विलंब म्हणतात, लोम विलंब, की लांब श्वास घेणे सोडणे किंवा शांत ध्यान करून बसणे, हे करू शकता. तुम्ही जर म्हणालात मी वेट लिफ्टिंग करून जे युट्यूबवाले दाखवतात तेही मी करते, तर तुम्हाला एकतर ते इजा होऊ शकतात, तुम्हाला तेवढी पॉवर नसते आणि परत तुमच्या उलट्या पण चालू आहेत आणि तुम्ही डंबेलही करतायत, ते फक्त तुमचे व्ह्युअरशिप वाढायला तुम्ही करू शकता. <laughs> दुसरी गोष्ट म्हणजे जी लोक म्हणतात की मी करताना की मला नॉर्मल डिलिव्हरी यायची असेल तर ते बॉल एक्झरसाइज आहेत. मॅडम, नॉर्मल डिलिव्हरी हे काय माहितीये का, it is like a ball and ball socket. बाळाचं डोकं हे तुमच्या जे माकड हाड आहे त्याच्यातनं जर जाणार असेल तरच तुमची नॉर्मल डिलिव्हरी होते. कुठलेही व्यायाम करून किंवा पूर्वीचे लोक म्हणायचे की लाद्या पुसून किंवा घर सारवून तुमची नॉर्मल डिलिव्हरी होते, असं सायंटिफिकली नाही. त्यामुळे उगीचच लोकांना कामाला लावू नका आणि व्यायामाला लावू नका, जेणेकरून तुमची नॉर्मल डिलिव्हरी असं काही होत नाही.